एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत आणि या निवडणुकीमध्ये जे मराठा आरक्षण विरोधी आहेत त्यांना पाडा असं त्यांनी म्हटले आहे. आणि बीड लोकसभा क्षेत्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक सुखदेव हिंगे यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला आहे आणि त्यांनी स्टॅम्प पेपरवर पण लिहून दिले की मी मराठा आरक्षणासाठी जर मी सांसद झालो तर मराठा आरक्षणासाठी काम करेन आणि मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण यासाठी मी आरक्षण मिळवून देईल, अशी ग्वाही अशोक सुखदेव हिंगे यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांनी दिली. आणि प्रकाश आंबेडकर नेहमी सातत्याने मराठा आरक्षणासाठी पाठपुरावा करत होते आणि मनोज जरांगे पाटील यांना ते समर्थन देत होते. त्यामुळे बीड लोकसभा क्षेत्राचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी पण स्टॅम्प पेपरवर लिहून मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण यांना समर्थन दिले आहे आणि त्यांना ग्वाही पण दिली आहे की मराठा आरक्षणासाठी कटिबद्ध आहोत, असे अशोक सुखदेव हिंगे यांनी म्हटले आहे.